ठीक आहे, बघा, आज आपण आलो आहे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी शाळा किन्ही, yavatmal. तर आज आपण शाळेमध्ये लय भारी इंग्रजी भाषा लय भारी हा चित्रपट दाखवला. तर मुलांचा अतिशय उत्तम पद्धतीनं प्रतिसाद मिळाला आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथला जो टीचर स्टाफ आहे तो अत्यंत कोऑपरेटिव्ह आहे आणि त्यांचं खूप सहकार्य मिळालं. आणि इथून पुढे आपण शाळेमध्ये हा उपक्रम राबवणार आहे की मुलांना सोप्या पद्धतीनं इंग्रजी भाषण संभाषण कौशल्य कसं विकसित करता येईल ह्याबद्दल थोडंसं दोन शब्द मॅडम बोलतील आता, की आता तुम्हाला मॅडम चित्रपट कसा वाटला?
अतिशय सुंदर आणि छान असं मोटिवेशनल आम्हाला चित्रपट वाटला तो. आणि या चित्रपटातून आम्हाला असं वाटतं की आमचा एकतरी विद्यार्थी त्याचं अनुकरण करून इंग्रजी शिकायला तयार होईल आणि एका पाठोपाठ सर्व विद्यार्थ्यांची इच्छा तयार होईल आणि यात तुमची मदत आम्हाला नक्कीच मिळेल अशी अपेक्षा करते. आणि अतिशय सुंदर असा कार्यक्रम झाला असं जाहीर करून तुमचं धन्यवाद मानते.
धन्यवाद.
होते ना.
नमस्कार सर. नाही, एकच प्रश्न फक्त. हे आहेत बघा चंदन खेडे सर आपल्या इथले जिल्हा परिषद शाळा किन्हीचे.
व्हिडिओ सुरू आहे, जरा व्यवस्थित उभे राहा.
तर सर, तुमच्या मते इंग्रजी भाषेचं काय महत्त्व आहे बा असं तुम्हाला वाटतं काही? म्हणजे मुलांना किती गरजेचं आहे इंग्रजी हे, म्हणजे इग्नोर करण्यासारखं आहे की म्हणजे कसं?
नाही, इंग्रजी भाषा ही आंतरराष्ट्रीय भाषा आहे आणि आता पालकांचा कल विज्ञान शाखेकडे वाढल्यामुळे इंग्रजी भाषा येणं आवश्यक आहे.
नक्की.
आणि त्या दृष्टीनं विद्यार्थ्यांना तुमच्या संस्थेमार्फत आणखीही समोर मार्गदर्शन मिळावं अशी अपेक्षा ठेवतो. आणि तुम्ही इथे येऊन आम्हाला जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचे आभार पण मानतो.
खूप खूप धन्यवाद. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांचे, शिक्षकांचे आणि उपस्थित सर्व आपले जे समजा विद्यार्थिनी आहे, शिक्षक आहे, सर्वांचेच खूप खूप आभार. धन्यवाद. आज आपण इथेच थांबूया.